नमस्कार. प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा मी सांगतो आहे, त्याचं कारणच असं आहे, कारण मी असं काहीतरी आणलं आहे, म्हणजे मी अशी योजना काहीतरी महिलांसाठी करतो आहे की प्रत्येक महिला मला डोक्यावर घेऊन नाचेल. आतापर्यंत सगळीकडे फसवणुकीचे प्रकार चालतात, तुम्ही बघताय आजूबाजूला तुमच्या बरेच फसवणुकीचे प्रकार आहेत, परंतु महिला वर्गासाठी मी काहीतरी खास केलेलं आहे. आता याच्यामुळे पुरुष वर्ग माझ्यावर रागवेल, त्याचं कारण आहे की त्यांना खर्च करावा लागतो आहे आणि महिलांना मात्र फ्रीमध्ये भेटतो आहे, आणि म्हणून काही म म्हणजे पुरुष वर्ग जळू शकतो. पण त्याचं कारणही तसंच आहे. खूप काही गोष्टी आहेत आणि त्या गोष्टीसाठी आकर्षित होऊन जास्तीत जास्त मला काम करायचं आहे या दृष्टिकोनातून, म्हणजे काम म्हणजे सामाजिक क्षेत्रातलं माझं काम, मी जे टार्गेट ठेवलेलं आहे ते टार्गेट मला पूर्ण करायचं आहे, त्यासाठी मी अशा नवीन नवीन योजना आणत असतो. तर असंच मी महिलांसाठी काहीतरी गोष्ट आणली आहे आणि त्यामुळे आज महिलांना एकही रुपया खर्च न करतासुद्धा खूप काही गोष्टी मिळून जाणार आहेत. त्यामुळे महिलांनी नक्कीच एक ज्या बचत गट आहेत म्हणा किंवा इतर गोष्टी मधून तुमचा जे ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये शेअर करायला हरकत नाही. तुमची जेवढी संघटना असेल त्या संघटनेमध्ये शेअर करा, कारण आज बऱ्याच ठिकाणी फसवणुकीचे प्रकार चालले आहेत, बऱ्याच ठिकाणी. आज लग्नाच्या नावाखाली बऱ्याच लोकांना लुटलं जातं आहे, प्रचंड लुटलं जातं, पैसा घेतात आणि कामं करत नाहीत, असे बऱ्यापैकी लोकं आहेत. मी मागच्या सर्व व्हिडिओमध्ये उल्लेख तसा केलेला आहे. परंतु तर मी नवीन काय आणलेलं आहे तर तुम्हाला सांगतो, आम्ही स्थळांचे डायरेक्टली फोन नंबर शो करतो आहे, स्थळांचे डायरेक्ट नंबर शो करतो आहे. त्याच्यामुळे कुठल्या महिलेला एक रुपया खर्च करायची गरज पडणार नाही. आज विवाह केंद्रामध्ये महिला जाऊ शकत नाही, त्याचं कारण काय? कारण त्यांचे चेहरे नको त्या ठिकाणी जातात. मग ही मुलगी अशी हरवली आहे असं पण सांगितलं जातं, किंवा ही मुलगी अनाथ आहे, आईवडील नाही आहेत किंवा काय, हे हे प्रकार तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं या गोष्टी. पण चुकीच्या ठिकाणी चेहरे गेल्यामुळे महिलांचा विश्वास उडत चालला आहे. पण तोच विश्वास माझ्यावरती ठाम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रचंड प्रमाणात महिला मला बघतायत, हे माझ्यासाठी खूप आहे. ज्या महिला मॅट्रोमनीकडे नाक मुरडत होत्या, विवाह केंद्रांकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन वेगळा होता, तुच्छतेने पाहायचे ते लोक, त्याच महिला आज माझ्याकडे पुन्हा पुन्हा पाहत आहेत, पुन्हा पुन्हा पाहत आहेत, कारण इथे त्यांना प्लस मिळतं आहे काहीतरी. काय प्लस मिळतं आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे पुरुष वर्ग जा आज कमाईच्या दृष्टीने बघितलं तर पुरुष वर्ग म्हणजे असं म्हणत नाही की महिलासुद्धा कमवत आहेत, पण पुरुष वर्ग स्वतःसाठी खर्च करतो आणि महिला समजून घ्या. तर त्याच्यामुळे काय होतं की पुरुष वर्ग मॅट्रोमनीकडे पैसे भरायला तयार असतो आणि महिलांना मात्र फ्री हवं असतं. तर त्यामुळे मग याच संधीचा मी एक छान उपयोग केला आहे की जर एखाद्याला फ्री हवं आहे तर मग फ्री पण देण्याचा मी प्रयत्न करूया म्हटलं. आणि म्हणून मी असं काहीतरी उपाययोजना आखली की त्या त्यामधून मी सक्सेसच्या मार्गावरती आहे आणि मला रोजच्या रोज खुशखबरी तर मिळतेच आहे. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात पण आलं नसेल, मी काही बायोडाटा मी डिलीट करतो आहे, काही बायोडाटा मी डिलीट केले का? कारण त्यांनी खुशखबरी दिली आणि ते खुश होते आणि त्यांचं फायनल झालेलं आहे लग्न. हे माझ्यासाठी खुशखबर आहे आणि ही खुशखबर मला प्रत्येक वेळी मिळत असते, नाही असं नाही. मी किती बायोडाटा डिलीट केले काय हे तुम्हाला हिशोब भेटणार नाही. कारण काय? कारण तेवढेच बायोडाटा नवीन ॲड होत असतात. जेवढी लग्न होतात त्याच्या कदाचित जास्त बायोडाटा नवीन ॲड होतात, कारण लग्न जुळताना खूप मुश्किल आहेत. म्हणून शेअर करा हा व्हिडिओ, खूप गरजेचा आहे व्हिडिओ हा, ज्यांना कळतं त्यांना कळतं. तर आता बघा, पुरुष वर्ग आपल्या जाहिरात देऊ शकतात, इथे असं काही नाही, महिलासुद्धा जाहिरात देऊ शकतात, कारण इथे कोणाचं नाव घेतलं जात नाही, नाव घेतलं जात नाही, फोटो दिला जात नाही, त्याच्यामुळे तुमच्या बाजूचा माणूससुद्धा तुम्हाला ओळखू शकत नाही. एवढी सुरक्षितता आम्ही ठेवली आहे. तर त्याच्यामुळे कसं तुम्ही तुम्ही लोकं एक जाहिरात जर दिलात, फार कमी पैसे आहेत त्याचे, जास्त पैसे नाही आहेत, पण एक जर जाहिरात दिला तुम्ही, तुमचं काम जे खूप वेळ लागणार होता त्याचं कितीतरी पटीने लवकर काम होण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर आम्ही नक्की काय करतो, तर नंबर एक विचार करा, आज कुठल्याही मॅट्रोमनीमध्ये गेलात तर तुमचा नंबर केव्हा लागेल हे कळ कळणार नाही तुम्हाला. कारण काय? कारण मुळात आधी प्रत्येक मॅट्रोमनीचे जे नियम आहेत ते फक्त स्वतः कमवण्यासाठी नियम आहेत. तुम्ही हे नोट केलात का? तुम्ही विश्वासाने जाता, पण तुम्ही हे नोट केला नाही आहे, ते मी तुम्हाला सांगतो. एखादी मोठी वेबसाईटमध्ये वेब्स वेबसाईटवरती गेलात, तरीसुद्धा आपल्याला प्रोफाईल भरपूर दिसतात, पण आपलं लग्न जमतं का? नाही जमत. आपण पैसे भरतो, ते किती भरतो, कशा प्रकारचे त्यांची सिस्टीम असते, हे सगळं मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. काही व्हिडिओ बनवले आहेत, त्या त्यापेक्षा मी आता मी तुम्हाला विश्लेषण करून सांगतो काही गोष्टी. आपण जेव्हा वेबसाईटवरती अर्ज भरतो तिथे भरपूर प्रोफाईल आपल्याला दिसतात आणि आपण जर स्वतः पैसे भरले तिथे तर आपण आपलं टार्गेट विसरतो आणि जे आपल्याला गरजेचं आहे त्यापेक्षा प्लस बघण्याचा प्रयत्न करतो आणि तिथे अपयश येतं. का? कारण समोरच्या पार्टीला ते स्थळ नको असतं, म्हणजे आपण त्यांना नको असतो, त्याच्यामुळे ते नकार देतात. हे एक झालं. दुसरी गोष्ट काय, आता आपण कंटाळलो आहे, आपण प्रोफाईल तसंच ठेवलं आहे साईडवरती साईडवरती प्रोफाईल तसंच ठेवलं आहे, पण समोरचे लोकं पेमेंट करतात आपलं प्रोफाईल बघून, म्हणजे त्यांना पैसा मिळत असतो. आपलं प्रोफाईल दाखवून त्यांना पैसे मिळत असतात, प्रचंड मिळतात. तुम्हाला माहिती नाही, लाखोमधले फक्त पन्नास पकडले तरी तुम्ही हिशोब करा किती पैसे मिळतात त्यांना. एका प्रोफाईलवर प्रचंड पैसे मिळतात. हे झालं. आता इतर लोकांचं कसं, बरेच लोकं मेळावे घेतात. आता मेळाव्यामध्ये त्यांचं उत्पन्न कसं, समजा हजार लोकं आली मेळाव्याला आणि फक्त पाचशे रुपये फी. तुम्ही हिशोब करा, मी काही करत नाही, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ही एक कमाई झाली. दुसरी गोष्ट, तुम्ही कुठल्या विवाह केंद्रामध्ये जाता, तुम्ही त्यांची फी भरता जी काय असेल ती, त्याच्यानंतर ते सांगतात आपलं काम चालू आहे चालू आहे म्हणून सांगतात, पण काम करतात का? नाही. तुमची फाईल बंद केलेली असते, काम होतं का? नाही होत. ही एक कमवण्याची आयडिया झाली. बघा किती सांगतोय मी तुम्हाला. परत तुम्हाला असेही लोक आहेत की समोर स्थळं पण दाखवतात, बोलणी पण करतात, पण तिथे लग्न होत नाही. तर ते स्थळं चुकीचे दाखवतात, ते स्थळं खरी नसतात. हे पण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण हे कसं तुमच्या थोडंसं आकलन शक्तीमध्ये जर आणाल तर तुम्हाला लक्षात येईल हे म्हणजे काय कोड आहे ते. असंही फसवलं जातं. म्हणजे शक्यतो अजून आहेत बरेच प्रकार, मी सगळे सांगत बसत नाही, कारण व्हिडिओ विनाकारण चुकीच्या तऱ्हेनं मांडायचा नाही मला. मला जे विषय मांडायचा आहे तो विषय तुम्हाला सांगतोय. तर सरळ सरळ विषय काय आहे की समोरच्या व्यक्तीला मूर्ख बनवण्यात येतं. मित्रांनो, मी वीस वर्ष अधिक काम करतोय आणि वीस वर्ष अधिक माझे मेळावेसुद्धा एकही रुपया न घेता माझे मेळावे झालेत. प्रत्येकाला माहिती आहे मी पैसे घेत नाही मेळाव्याला. आता मेळावे मी बंद केले का? मला परवडत नाही, कारण तुम्ही लोकांनी मला सपोर्ट नाही केलात म्हणून मेळावे मी बंद केले आहेत. पुन्हा लक्षात घ्या, बरेच लोक सांगतात मला तुमचा मेळावा कुठे आहे, मेळावा नाही, बंद केले.
दर रविवारी सेमिनार घ्यायचो, दर बुधवारी सेमिनार घ्यायचो, अजून कुठे कुठे घ्यायचो मी सेमिनार. मग सगळे सेमिनार मला बंद करावे लागले. आता बंद केलं म्हणजे माझं काम संपलं नाही आहे, माझं काम चालूच आहे, पण वेगळ्या पद्धतीने मी काम करतो आहे. कारण जसे जसे सिस्टीम बदलेल तर त्या सिस्टीममध्ये बसण्याचा मी प्रयत्न करतो आहे. फक्त एवढंच की तुम्ही लोकांनी सपोर्ट किती करायला पाहिजे हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. हे मी ओरडून सांगण्याची गरज नाही आहे, तुमच्या लक्षात यायला पाहिजे. एखादा माणूस खरंच करतो आहे तर त्याला सपोर्ट तुम्ही करायला पाहिजे. नाही केलात तर नुकसान कोणाचं आहे? माझं आहे का? मी दुसरी आयडिया काढणार. कळलं ना? मी पैसे घेतलेत का तुमचे? नाही, पण मला जास्तीत जास्त लग्न जमवायचे आहेत. मित्रांनो, मी फक्त जाहिरातचे पैसे घेतो आहे. आता मी जाहिरात तिथून पैसे मिळवतो आहे, बाकी काही नाही. माझं इन्कम फार कमी आहे, मी लोकांना लुटून पैसा नाही मिळवत आहे. त्यामुळे कसं हे लक्षात घ्या, तुम्ही इतरांना सांगा. आणि जे जाहिरात म्हणजे याचा अर्थ काय, समोरच्याला फोन नंबर दिसतो हे लक्षात घ्या. ज्याला समजतं त्याला समजणार, आणि ज्याला समजत नाही ते लोकं कसे, त्यांचं ज्ञान तेवढंच असणार, ते सगळीकडे भटकणार भटकणार आणि नंतर माझ्याकडे येणार, तेव्हा मी त्यांचं काम घे घेण्याच्या कंडिशनमध्ये नसणार. कारण मला जाहिराती भरपूर भेटत आहेत, मला वेळ नाही आहे. मी उलट जाहिराती नाकारत आहे, मला नको आहे जा जाहिराती, कारण मला ऑलरेडी काम पडलं आहे, तेच जमत नाही, इतकं काम पडलं आहे मला. आता बघा, मी हल्ली काल मी जाहिरात एकसुद्धा घेतली नाही आहे, माहिती आहे तुम्हाला. काही लो हुशार तज्ज्ञ लोकं वेगळा विचार करत असतील. मी का घेतले नाही त्याचं कारण आहे माझं लाईफसुद्धा आहे. मी ठरवणार आहे मला जाहिरात हवी किंवा नको ते. मग याच्यात तुमचं नुकसान होणार आहे. जर तुम्ही वेळ वेळीच आपली जाहिरात नाही दिलात तर तुमचं नुकसान होणार आहे. आता तुम्ही मॅट्रोमनी साईटवरती अर्ज भरता, ती जाहिरात आहे, पण तिथे काय होतं, तुमचा चेहरा दाखवला जातो, सगळे लोकं तुम्हाला ओळखतात, कळलं. इथे माझ्याकडे चेहरा तुमचा दाखवला जात नाही, हा फायदा आहे. तुमचं नाव सांगितलं जात नाही, हा फायदा आहे. बरेच लोकं सांगतात ना की नाही मग सगळीकडे जगजाहीर होणार. अरे जगजाहीर वेबसाईटवर तुम्ही काय करता, वेबसाईटवर तुम्ही फोटो दाखवून सगळे जगजाहीर करताय. इथे गुप्तपणे लग्न जुळवलं जातं. तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही जी समोरची पार्टी जेव्हा येणार तुमच्याजवळ, तुम्हाला जेव्हा कॉल करणार तेव्हा तुम्ही एकमेकांना संपर्क देऊ शकता. म्हणजे याचा अर्थ काय, गुप्तपणे आम्ही काम करतो, गुप्तपणे. कोणाची जाहिरात पर्सनल जी ओळख आहे ती आम्ही सांगत नाही ते.
महत्त्वाचे डिटेल आम्ही शेअर करतो. म्हणजे याचा अर्थ काय, गुप्तपणे आम्ही त्याचं काम करण्याचा प्रयत्न करतो. हे बेस्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, बरेच लोकं असे होतात, त्यांच्या मनात अशी इच्छा असते की बाबा हां आपण अमुक अमुक पैसे भरले, अमुक अमुक पैसे भरले. आता एकदाच हे करायचं आहे तुम्हाला, एकदाच फायनल, पुन्हा कुठे जायची गरज पडणार नाही. कारण काय, इथे फोन नंबर तुमचा दिसतोय लोकांना, बाकीच्या ठिकाणी दिसतोय का? नाही दिसत. इथे तुम्हाला फोन नंबर दिसतोय. इथे चोरी लबाडीचा प्रश्न येत नाही. फक्त एवढंच की तुम्ही किती सपोर्ट करता हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सपोर्ट नाही केला तर मी दुसरं काहीतरी करणार आणि मग माझं पोट कसं भरायचं मला माहिती आहे. ज्यांना कळतं आहे त्यांनी लक्षात घ्या, नुकसान कोणाचं आहे? तुमचं आहे, माझं नुकसान नाही आहे. आणि याचा फायदा महिला वर्गाला होणार आहे, कारण पुरुष मंडळी आपली जाहिरात देऊन महिला वर्गांना फ्रीमध्ये स्थळं भेटणार आहेत. महिला ठरवू शकते आपल्याला कुठे जायचं आहे, कुठल्या घरात जायचं आहे हे ठरवू शकते आणि ती त्याला कॉल करणार. डायरेक्ट मध्ये कोणी मध्यस्थ नाही, डायरेक्ट कॉन्टॅक्ट, कोणी मध्यस्थ नाही. फक्त धोके सगळीकडेच असतात. धोका काय सांगतो, इथे धोका नाही आहे जास्त, कारण काय, तुम्हाला कॉन्टॅक्टच भरपूर येणार, स्थळं भरपूर येणार. जी व्यक्ती जाहिरात देते त्या व्यक्तीला स्थळं भरपूर भेटणार आहेत आणि जी व्यक्ती जाहिरात देत नाही त्या व्यक्तीला आपण त्याच्या मागे लागावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. आता पण तुम्ही काय केलात, तुम्ही अशा ठिकाणी गेलात, भरपूर स्थळं बघून गेलात, पण प्रत्येक वेळी तुम्हाला मागे लागावं लागत होतं. कळलं का? आता एक मी माझं लग्न करायचं आहे आणि मी कुठल्या मुलीला विचारलं की माझ्याशी लग्न करतेस का, ती नकार देणार, कारण मला गरज आहे. आणि ती समोरची तिला ॲटिट्यूड निर्माण होणार, ती म्हणणार काय, नको, डायरेक्ट उडून लावणार. दुसऱ्या मुलीला विचारलं ती नको म्हणणार, तिसऱ्याला विचारलं नको म्हणणार, पन्नासव्या नको. असं करून काय होणार, माझं मानसिक द तणाव जो आहे तो वाढणार. बरेच असे तरुण आहेत ज्यांनी आत्महत्या केली, मी बघितलेली उदाहरणं आहेत, मी बघितलेली आहेत. हे उगाच फिरतात इकडे तिकडे आणि होत नाही म्हणून. अरे तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न केलात तर होणार. प्रयत्न म्हणजे काय, समोर जी व्यक्ती बसली ती उगाच बसली आहे का, त्याला काय ते द्यायला पाहिजे. तुम्ही दिलात का त्यांना? नाही दिलात. काही लोकांनी दिलं आहे, पण दिलं ते कोणत्या पद्धतीने दिलं हे लक्षात घेतलात का तुम्ही? नाही. मग त्यामुळे तुम्ही गाढव हमाली केलात, तुम्ही उगाच फिरता इकडे तिकडे. तुम्हाला काय करायला पाहिजे अजूनही कळलेलं नाही आहे.
मी जे काम करतो, मी ज्या पद्धतीने काम करतो, मी असं म्हणत नाही की मी एकट्यानेच काम करावं. अजून कोणाला चालू करायचं असेल करू शकता. फक्त एवढंच, आपली आधी ओळख पाहिजे, हेही लक्षात घ्या, नाही तर सोपं नाही वर येणं. तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, माझी ओळख असूनसुद्धा माझा रेट केव्हा केव्हा कमी होतो, उतरतो खाली रेट. मला स्केल दिसत असतो. सोपं नाही आहे. आधी ओळख तयार करा. ओळख तयार केला तुम्ही सक्सेसच्या मार्गावर असणार. मेहनतीने काम करा. जर काम करायचं असेल तर मेहनतीने करा, तुम्ही खूप पुढे जाऊ शकता. प्रामाणिकपणा असला पाहिजे तर तुम्ही पुढे जाणार. जे फसवेगिरी आहेत, आता तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमचं काय होतं, तुम्ही नको त्या व्यक्तीचं ऐकता, कारण त्यांच्या त्यांच्याकडे भपकेबाजपणा असतो, दिखावा असतो. मी दिखावा करत नाही, मी गुप्तपणे लग्न जमवतो आहे. हा माझ्यात आणि त्यांच्यात फरक आहे. तिथे तुम्ही जाणार, कुठल्या मेळाव्याला जाणार, मग मेळाव्यामध्ये लेक्चर दिल दिलं जाणार, कारण मी मी सगळ्यांचा दुश्मन आहे, कारण मी डायरेक्ट कॉन्टॅक्ट देतो आहे, मी सगळ्यांचा दुश्मन होणार, कारण त्यांची कमाई बंद होणार. मग ते काय करणार, ते तुम्हाला सांगणार मेळाव्यामध्ये, अमोल गावडे तुम्हाला आपल्या म्हणजे जाळ्यात ओढतो आहे. कसलं जाळं आहे, कसल्या जाळ्यात ओढतो आहे मी तुमच्या? हां, तुम्हाला जाळ्यात ओढतो आहे मी. तुम्ही किती पैसे दिलात मला? फार दोन तीन जणांचे पेमेंट घेतो आहे मी फक्त. आणि हे लोकं एका वेळी तीन तासात लाखो रुपये कमवतात, पाच पाच लाख रुपये तीन तासात कमवतात. हजार लोकं आली, पाचशे रुपये फी, हे पा पाच लाख झाले. आता तुम्ही म्हणाल त्याला खर्च नाही आहे का? खर्च आहे, पण तो खर्च गव्हर्मेंट करतं, हे तुम्हाला माहिती आहे का? कळलं? म्हणजे याचा अर्थ काय, निव्वळ पाच लाख रुपये फायदा, निव्वळ कमाई. आणि हे मला सांग हे तुम्हाला सांगणार आहेत की अमोल गावडे क छापतोय म्हणून. कुठले छापलेत मी पैसे? मी दोन तीन लोकांचे पैसे घेतोय फक्त दोन तीन दिवसाला, चार पाच पकडूया आपण, जास्त चार पाच नाही घेत आहे मी. कसले छापतोय मी? मेहनत करतोय रात्रभर बसून, तरीसुद्धा केव्हा केव्हा व्हायरल होत नाही व्हिडिओ. खूप मेहनत करावी लागते. लक्षात यायला पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. सगळ्या महिलांनी आपण मी सांगतो, नको तिकडे भरकटू नका. हे लोकं तुमचं लग्न नाही लावणार, हे तुमची जाहिरात करणार, हातात पाटी घेऊन गुन्हेगारासारखं उभं राहायचं तिथे. पोलीस स्टेशनला कसं राहावं लागतं, हातात पाटी घ्यायची, त्याच्यात नाव लिहायचं, मग ते इकडून फोटो मारणार तिकडून, मग चेहऱ्यावरती डाग आहे, हां डाव डाव्या डोळ्यावरती तीळ आहे, कुठे <laughs> म्हणजे पोलीस स्टेशनला जसे हे असतात ना तसं. याला मेळावा म्हणतात. आणि मेळाव्याला किती लग्न जुळवला तुम्ही?
हे लोक लग्न जुळवत नाहीत, हे तुमच्याकडून फक्त निव्वळ पैसा कमवण्यासाठीच हे काम करत आहेत. वास्तविक यांची यां हे जी सिस्टीम तयार केली ती कशासाठी केली आहे, कशासाठी बनवलं आहे की समाज एकत्र यायला पाहिजे. मला कोणतरी त्या दिवशी समाजावरती लेक्चर देत होता कोणतरी, मला सांगत होता काय समाजा कुठल्या तरी भंडारी समाजाचं काहीतरी सांगत होता. त्याला सांगितलं तू काय केलं समाजासाठी सांग मला, तू काय दिवे लावलेस मला सांग, तुला उत्तर मी देतो. आणि तुला समाज याचा अर्थ माहिती आहे का? मतलब मी आता ते विषयावर बोलत नाही कारण मी त्याच्यावर व्हिडिओ बनवला आहे, सगळ्या गोष्टीवर पुन्हा पुन्हा बोलत नाही कारण व्हिडिओ विनाकारण लांबणार आहे. मला महत्त्वाचं काय सांगायचं आहे की महिला वर्गाला याचा खूप फायदा होणार आहे. मी जे काही करतो आहे त्याचा फायदा जास्तीत जास्त महिलांना पडणार आहे, पुरुषांना पण पडणार, कारण काही मुली पण जाहिरात देत आहेत. पण शक्यतो मुलीने जाहिरात कमी देऊन मुलांनीच दिली पाहिजे असं माझा हेतू आहे. पण काही मुली सुशिक्षित आहेत, ज्या ज्यांना प्लस काहीतरी हवं आहे त्या मुली जाहिरात देत आहेत. तर त्याच्यामुळे जाहिरात का द्यायची, जाहिरात का द्यायची तर जाहिरातीमधून प्लस मिळतं, आपल्याला पाहिजे ते मिळतं. कारण काय, आपण जे बोलतो जे सांगतो समोरच्याला त्या पद्धतीचे लोक आपल्याला भेटतात आणि म्हणून जाहिरात द्यायची असते, हे लक्षात घ्या. आणि मागून जे लोक म्हणजे त्यांना पाहून जे कॉल करतात त्यांना तितका व्हॅल्यू नसतो, कळलं ना. म्हणून आपण स्वतः जाहिरात द्यायची असते, हे लक्षात घ्या. व्हॅल्यू म्हणजे काय की त्यांना खूप प्रयत्न करावे लागणार, जे कॉल करतात सो जाहिरात बघून त्यांना खूप प्रयत्न करावे लागणार, म्हणजे प्रत्येक जाहिराती बघून त्यांना प्रत्येकाला कॉल करावा लागणार, असं आहे. त्यामुळे कसं की तुम्ही प्रत्येकाने जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. एक जाहिरात द्या, ॲटोमॅटिक लग्न जमणार आहे, कळलं मित्रांनो. मी सगळ्या जाहिराती मला नको आहेत, अजून कोणती चालू करा, तुम्हाला घ्या ते जाहिराती बाकीच्या. पण मी जे काम करतो हे तुम्हाला कळेल या दृष्टिकोनातून बोललो. जेव्हा कळेल तेव्हा उशीर झालेला नसावा एवढंच मी सांगतो, बाकी काही नाही. प्रत्येकाची वर्ष पटापट संपत आहेत. तुमच्यासाठी कुठला सेकंद काटा पण थांबणार नाही आहे तुमच्यासाठी की तो बिचारा धावतोय, खूप धावतोय. म्हणजे तुम्ही त्या सेकंदाला जर किंमत नाही दिलात, सेकंद आहे तो, त्याला व्हॅल्यू नाही, त्या सेकंदाला जर किंमत नाही दिलात ना, तुमचा तास सोडा, तुमच्या आयुष्यातलं दिवस वर्ष वजा करून टाकणार तो एक सेकंद काटा, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे कसं खूप महत्त्वाचं मी सांगतो आहे, सिरियस घ्या, अजूनही वेळ गेली नाही आहे. खूप मोठा प्रसंग येणार आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, हल्ली जे भूकंप घडत आहेत कशामुळे घडतात? आपली प्रगती झालो प्रगती झाली म्हणतो आपण. अरे धरणीवरती एवढा मोठा बोजा टाकला तर काय होणार आहे? खालून माती उकरणार ना, त्याचा स्पेशल कुठे ना कुठे पडणार ना, आजूबाजूला पडणार, कुठेतरी पडणार. कुठे झालं हे? खेड्यापाड्यात झालं आहे, शहरामध्येच झाले ना. बिल्डिंगच्या बिल्डिंग कोसळत आहेत. छोटी घरं कोसळताना दिसली आहे का? ती कोसळली आहे. ती कोणामुळे कोसळली? बिल्डिंगमुळे कोसळली आहे. कारण ते बिल्डिंगचा ताण पडला एवढा दबाव की बाजूची माती दुसऱ्या बाजूच्या मातीला ध धक धक्का मारते, ती माती दुसरीकडे धक्का मारते आणि ताण पडणार, प्रेशर पडणार, साहजिक आहे. आणि तुमच्या मनाचं पण तेच झालं आहे. तुम्ही सगळीकडे फिरलात कुठे कुठे, तुमच्या तुमचे बिल्डिंग तयार झाली सगळीकडे अशी, इकडे धाव तिकडे धाव तिकडे धाव, काम झालं नाही, प्रेशर पडला आणि कुठे जायला पाहिजे हे कळत नाही आहे, कोसळलात, वय निघून गेलं. ठीक आहे मित्रांनो, ज्यांना पटतं त्यांना पटतं आहे. फक्त महिलांना एकच सांगतो की माझे माझा हा चॅनल पाहत राहा. जर पाहिलात तुम्ही तर काय होणार आहे, तुम्हाला जे महिला वर्गांची जी लग्न आहेत ती मोफतमध्ये जमू शकतात. कारण इथे आमच्याजवळ कॉन्टॅक्ट नंबर डायरेक्टली दिसतात. नवरा मुलाचा संपर्क, नवरा मुलाच्या आईचा संपर्क, नवरा मुलाच्या वडिलांचा संपर्क, नवरा मुलाच्या मामाचा संपर्क, काकाचा संपर्क, असं जे लिहिलेलं आहे ते डायरेक्ट त्यांचे कॉन्टॅक्ट आहेत. आणि जाहिरातसाठी जो ऑप्शन लिहिलेला आहे फोन नंबर तो माझा आहे, हे लक्षात घ्या. आणि महिला वर्गाने जास्तीत जास्त शेअर करा. आणि त्यात कोण सुशिक्षित महिला असेल आणि तिला लग्न करायचं आहे तर ती आपली जाहिरात देऊ शकते. कारण जाहिरात दिल्याने आपल्याला स्वतःहून स्थळ चालत येतात, म्हणून जाहिरात द्यायची असते, हे लक्षात घ्या. शेअर करा मित्रांनो. खूप काही गोष्टी मी प्रत्येक वेळी मी विचार केलेला आहे तुमच्यावरती, पण प्रत्येक वेळी तुम्ही मला सपोर्ट न केल्यामुळे नुकसान कोणाचं झालं? माझं नाही झालं. माझी बुद्धी वाढत गेली, मला कळत गेलं की नक्की काय करायला पाहिजे, पण नुकसान मात्र तुमचं झालं. आणि एकमेकाचं हे बघा, आपलं लग्न होत नाही म्हणून आपण दुसऱ्या दुसऱ्याचे पाय खेचायचे नाही. दुसऱ्याला मदत करा, ॲटोमॅटिक तुमचं लग्न जमणार. तुम्ही शेअर नाही केलात तुमचं लग्न नाही जमणार. आता माझं लग्न जमवायचं आहे मला, पण मी शेअर केलं ना तर माझं ॲटोमॅटिक लग्न जमतं. कसं कसं जमतं? कारण मी किती लोकांना शेअर केलं? पाच लोकांना शेअर केलं. त्या पाच लोकांपैकी दोन लोकांनी मनावर घेतलं आणि त्यांनी पाच पाच लोकांना शेअर केलं. त्याच्यातल्या तीन लोकांनी मनावर घेतलं, त्यांनी पाच पाच लोकांना शेअर केलं. विचार करा कुठल्या कुठे गेलो आणि तिकडून मग माझं लग्न जमलं. कळलं ना? ही भावना ठेवा, ॲटोमॅटिक आपल्याला देव मिळतो. तुम्ही कर्मच चांगला नाही केला तर तुम्हाला परमेश्वर मिळणार नाही.
कळलं? मी जास्त नाही बोलत आहे कारण व्हिडिओ लांबणार आहे. फक्त एवढंच लक्षात घ्या, तुम्हाला फक्त शेअर करा, ॲटोमॅटिक सगळ्यांचं लग्न जमणार. फक्त शेअर करा, बाकी काहीच करू नका. आणि नियमित व्हिडिओ बघितला तर तुमचं काम ॲटोमॅटिक होणार आहे. सगळ्यात पुन्हा एकदा सांगतो, भरपूर मुली बघत आहेत मला, ही आनंदाची गोष्ट आहे. प्रचंड मुली मला बघत आहेत, म्हणजे जे लोक जाहिरात देणार त्यांचं काम शुअरली होणार आहे. आणि तीन बायोडाटा मी काढलेले आहेत, कोणाला माहिती आहेत का सांगा. मी मला ते प्रश्न विचारत राहू नका कोणाचं लग्न जमलं म्हणून, ते मी तुमचं बंधनकारक नाही आहे. फक्त तीन बायोडाटा काढले आहेत इतकं मी सांगतो. आणि हे काही दिवसात काढले आहेत, महिना पण झाला नाही याला, हल्ली जाहिरात दिली होती त्यांनी. तीन बायोडाटा काढलेत आणि अजून त्याच्यात ॲड भरपूर होत आहेत मात्र, पण तीन बायोडाटा मी काढलेले आहेत इतकं मी सांगतो. आता पुढच्या अजून काढतच राहणार मध्ये मध्ये, या आठवड्यातलं सांगतोय, आठवड्यामध्ये तीन बायोडाटा काढलेत, कळलं ना? म्हणजे इथे फायदा पडतोय लोकांना, हे माझ्यासाठी पुरेसं आहे. किती पैसे घेतलेत मी? हजार रुपये. हजार रुपयात त्यांचं लग्न जमतंय. बाकीच्यांचं काय झालं? बाकीच्यांचं काय आलं? बाकीचे खुश आहेत, त्यांना स्थळं येत आहेत. आणि मित्रांनो, जे जाहिरात देतात त्यांना सांगतो की कृपया सांगू नका कोणाला, इथे नजर लागते माहिती आहे, कोणाला सांगू नका की तुम्हाला स्थळं येतात म्हणून. उलट सांगा नाही येत म्हणून सांगा, काही फरक नाही पडत, माझं नुकसान झालं चालतं, पण तुम्हाला स्वतःला नजर लावून घेऊ नका, हे तुम्हाला सांगतो. समोरच्या व्यक्तीला त्याला भटकू देत, तो काय आपल्यामध्ये हे पडत नाही. तुम्ही पैसे मोजलात, तुमचं काम झालं पाहिजे, हा माझा उद्देश आहे. दुसऱ्याची हमाली करत बसू नका. त्याला सांगा नाही स्थळ नाही येत म्हणून सांगा, त्याला फिरू दे तिकडे, कळलं ना? फक्त विषय कसा, तुम्ही तुमचं कल्याण करून घ्या, माझं कल्याण करण्याचा प्रयत्न करू नका. मला जाहिराती ऑलरेडी मिळत आहेत, फक्त मीच घेत नाही आहे. काल आम्हाला बाहेर फिरायचं होतं आणि म्हणून मी काम काल मी कुठलीही जाहिरात टाकलेली नाही, तुम्ही बघू शकता, चेक करा. बरेच लोक वाट बघत असणार की आज एखादी नवीन बातमी मिळणार, पण आज काल माझी माझी एक पण बातमी मी लोड केली नाही, कारण आम्ही बाहेर होतो. आज करणार आहे. आज आता आज कमी असेल कदाचित, कारण काय कालचा दिवस पूर्ण ऑफ केला, त्याच्यामुळे काल फोन पण आम्ही कमी घेतले, कारण आम्हाला आमचा आनंद पाहिजे ना, आम्हाला आमचं पण लाईफ आहे, माझा संसार आहे मला, त्याच्यामुळे मी माझ्या बायकोसोबत मी फिरायला गेलो होतो काल. त्यामुळे समजून घ्या मित्रांनो, माझं स्वतःचं लाईफ आहे मला. मी जसं सामाजिक काम करतो, मी पूर्ण यंत्रमानव नाही आहे, मला स्वतःचं आयुष्य आहे. मित्रांनो, शेअर करण्याचा प्रयत्न करा. माझ्या बहिणीनो, लग्न करायचं असेल मला पाहत राहा, जसं तुम्ही आता पण पाहताय मला तसं पाहत राहा. का? कारण तुमचं लग्न फ्रीमध्ये जमणार आहे. धन्यवाद. शेअर करा.